मराठा आरक्षणावरून सध्या आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. अशातच काल भाजपचा झालेल्या नागपूर येथील सभेत फडणवीसांनी पुन्हा एकदा शरद पवारांना टार्गेट केल्याचं पाहायला मिळालं. फडणवीस नेहमीच शरद पवारांवर आरोप करत असतात किंवा टीका करत असतात. मात्र टीका करून devendra fadnavis यांचा काय फायदा होणार आहे? यामागे राजकीय कारण काय आहेत? चला तर मग व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे फडणवीस शरद पवारांवर टीका करण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. ते नेहमीच पवारांविरोधात टीका करत असतात. मराठा आरक्षणाच्या आंदोलनावेळी जेव्हा लाठीचार्ज झाला तेव्हा फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी जेव्हा शरद पवारांनी केली होती तेव्हा शरद पवारांच्या काळात झालेल्या गोवारी हत्याकांड याबद्दल बोलत फडणवीसांनी तेव्हाही पवारांवर टीका केली होती. आणि कालच्या सभेत मराठा आरक्षणावर बोलताना शरद पवारांमुळेच मराठा आरक्षण मिळालं नाही, ते मराठा आरक्षणाच्या विरोधात होते अशी टीका त्यांनी केली. सभेत पवारांवर टीका करताना फडणवीस यांनी मंडल आयोगाचा तो इतिहास पुन्हा एकदा आठवण करून दिला. ज्यावेळी मराठा आरक्षणासाठी शिष्टमंडळ केंद्राकडे गेलं होतं तेव्हा या शिष्टमंडळापुढे केंद्राने एक अट घातली होती, म्हणजे केंद्र सरकारने एक अट घातली होती की पवारांनी शिफारस केली तर मराठा समाजाला आम्ही आरक्षण देऊ, असं यावेळी केंद्र सरकारचं म्हणणं होतं. मात्र त्यावेळी पवारांनी त्यात रस दाखवला नाही आणि मराठा आरक्षण हातातून निसटून गेलं. हा इतिहास काढून अशी टीका करून फडणवीस यांनी पुन्हा एकदा शरद पवारांच्या विश्वासार्हतेवर बोट ठेवल्याचं दिसून येते. त्यामुळे पवारांनी मराठा आरक्षणाला नेहमीच विरोध केला असं ते सांगतायत. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यामुळं अजित पवार गट आणि शरद पवार गट या दोघांमध्ये मराठा समाजाची मतं विभागली जाणार आहेत. त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सरकार सकारात्मक असल्याचं आणि यासाठी पवारांचा विरोध असल्याचं दाखवल्यास सरकारला शरद पवारांची मतं मिळू शकतात. दुसरा फायदा म्हणजे devendra fadnavis यांना कायम पवारांचं नेतृत्व संपलं तर आपल्याला म्हणजे भाजपला किंवा त्यांना राजकीय स्पेस मिळेल असं वाटतंय. तसेच सदर राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळे आणि अजित पवार सत्तेत सामील झाल्यामुळे पवारांना विरोध करणं आता शक्य झाले आणि या विरोधातून पवारांचा इतिहास रिपीट करून त्यांची इमेज डॅमेज करण्याचा प्रयत्न फडणवीस करतायत, ज्यामुळे त्यांना राजकीय स्पेस मिळू शकते. तिसरा फायदा म्हणजे फडणवीस यांचं अजून एक विधान कालच्या सभेतलं महत्वाचं आहे, ते म्हणजे भारतीय जनता पक्षाचं कमिटमेंट पक्का आहे, कोणत्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही हे विधान. अर्थात फडणवीस हे ओबीसी समाजासाठी सकारात्मक आहेत हे दाखवत आहेत. तसेच त्यांचं राजकारण पूर्वीपासूनच, अर्थात भाजपचं राजकारण पूर्वीपासूनच ओबीसींना केंद्रित करून असलं तरी मराठा समाजासाठी सुद्धा सरकार प्रयत्न करते असं सांगायला फडणवीस विसरले नाहीत. भाजप ओबीसी शिवाय मराठा समाजासोबत देखील आहे हे दाखवून देऊन त्यांना शरद पवारांची ताकद कमी करायची आहे, कारण जेवढी टीका ते शरद पवारांवर करतील तेवढीच त्यांची विश्वासार्हता किंवा त्यांची वोट बँक कमी करून ती भाजपकडे वळवता येईल असं फडणवीसांना वाटतं आणि यामुळेच फडणवीस वारंवार शरद पवारांवर टीका करत असतात असं सांगितलं जातंय. दरम्यान वारंवार शरद पवारांवर फडणवीस का टीका करत असतात? तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीला लगेच सबस्क्राईब करा.